Bavdhan Khillar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या श्री बाळासाहेब चेअरमन कदम बावधन यांना नामांकित खरेदी पुणेकरांना दिली, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ कुणाला बैल दिल्यात, कशी दिल्यात, काय त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
बैल कशी, कुणाला काय, कोणी खरेदी केली आपली काय?
बैल मयूर पाडळे म्हणून पुण्यातले आहेत, हे जे माळुंग्याचे, त्यांना बैल मी काल दिले. बैल मी कर्नाटक मधनं घेतली होती, त्यांनी पण आतनीतनं कर्नाटकातनं बैल आणलेला आहे. माझाही बैल जनवाडचा आहे.
तर बैलाची पारख करताना कशी पद्धतीने केली पाहिजे?
बैलाची पारख काय, बैल शिंग चांगली असावीत, महत्वाचे बैलाला शिंग चांगलं पाहिजे. आणि बैल आहे ना जातीला ह्याला एक नंबर पाहिजे, तोंड बैलाला महत्वाचं असतं. बाकी काय बैल पायाला ह्याला सगळा जिथल्या तिथं असला म्हणजे मग काय अडचण नसते.
आता तुमच्याकडे एखादा बैल चांगला नामांकित आता पहिला प्रधान आहेच, त्याच्या अगोदरचा एखादा बैल सांगा आम्हाला.
आहेच की. माझ्याकडं तो एक हिरा म्हणून बैल होता पहिला, तो एक नंबर बैल होता. आता तसला बैल पण नाही एवढा मोठा गावात. हो, एवढा मोठा बैल होता माझ्याकडे. आता जवळजवळ मी पुण्यात नाही म्हणलं तरी 13 का 14 बैल दिले पुणेकरांना.
बरं, आता दुसऱ्याची पसंत ओळखायला लय दिवस लागते, तर त्यासाठी तुम्ही एखादी समजा बाबा हा बैल इकडे चालेल किंवा आपल्याकडे काम करून उद्या त्याचं पैसे होते,
त्या पद्धतीनेच बैल घ्यायचा, आपलं काम पण झालं पाहिजे.
ती कसं ओळखायचं ती एक आम्हाला सांगा कशा पद्धती.
आणि बैलाची शिंग त्यांना अशी टोकी लागतात.
बर
पहिली गोल शिंग पुणेवाल्यांना लागत होती पालखीसाठी, आता टोक्या शिंगाची बैल ती पालखीला घेतात.
बर, त्याचं कारण काय कधी विचारलं होतं तुम्ही?
नाही नाही, कशाला त्यांना ते वर शिंग पब्लिक मधनं बैलाची दिसावीत म्हणून त्यांनी ते टोक्या शिंगाची बैल ही केले जातात.
बैल लहान मोठा लागतो का एकदम मोठा लागतो?
सगळ्या बैल मोठा लागतो त्यांना, जेवढा मोठा बैल तेवढा ते घेतात.
आता आपल्याकडे हो बैल किती वर्ष कंप्लीट?
64 इंच बैल लागतो त्यांना कम्प्लीट. हा बैल माझ्याकडे आता 2 वर्ष झाला आहे, त्यांच्याकडे बी तो बैल 2 वर्षे.
आता सध्या आपल्याकडे अंडीलच होता.
तो बैल आमचे जगन्नाथ कदम त्यांनी आणला होता आतनीतनं संजू शिंदे कडून, आणि मला हा बैल जनवाडच्या स्वामीनं दिलता, कर्नाटक जनवाड.
बर, आता आपण अंडीला आणला होता.
हो,
आता साधारण बडावला कधी काय?
बडावला 5 महिने झालं माझा बैल.
होय.
हा, 5 महिने बडावलं झालं. असे कवळा बैल असेल तर बैलाची किंमत बी ते चांगले करतात.
हम्म
बैलाचं वय जास्त असेल तर किमतीला थोडं इकडं तिकडे करतात, पण जो बैल पालखीला चालतो तो बैल ते किती पैसे देऊन घेतात.
हम्म बरीच आपल्याला बऱ्याच लोकांना महाराष्ट्रातले विचारले की बावधनकर कशा पद्धतीने काय काय रतीब देतात बैलांना आणि लवकर बैल तयार करायची कशी पद्धत काय, त्याचं संगोपन कशा पद्धतीने करतात ती बैल तयार करायची नाही.
बैलाला महत्वाची वली मका, चिकनचं आणि मका पाहिजे.
बर,
त्यानंतर बैलाला रतीब थोडा का असाना पण 2 टाइम रतीब पाहिजे.
एक टाइम का नको?
एक टाइम बैलाला रतीब असेल तर बैल हे होऊ शकत नाही, म्हणजे तयारच होऊ शकत नाही.
म्हणजे जास्त
का तर बैलाला ते रतीब दोन टाइम दिला ना की बैल दोन्ही बाजून म्हणजे कुशीवर राहतो, पाणी पितो. त्यामुळं बैलाला दोन टाइम हा रतीब पाहिजेच थोडा तरी, जास्त नसा ना पण थोडा तरी बैल रतीब पाहिजे बैलाला दोन टाइम.
बरं, आता हे लय भारीतला
आणि बैलाचं धुणं धाणं हे संगोपन महत्वाचं आहे बैलाचं. ज्या पद्धती आपण माणसाला ज्या पद्धतीने खातो, खायला घालतो, त्या पद्धतीने जनावराला त्याच्यात डबल खायला पाहिजे. बैलाचं पोट हे खूप मोठं आहे.
बरं, त्याचं टायमिंग कसं असतं, तुम्ही ते आम्हाला सांगा.
आम्ही सकाळी खुराक भिजवत घालतो, शेंगदाणा पेंड, मका भरडा आणि ते संध्याकाळी गोळ करायचं, मळायची आणि द्यायचे.
म्हणजे सकाळचं
सकाळी भिजत घालायचं आणि संध्याकाळी द्यायचं. आणि सकाळ नाही, गोळ बनवूनच बांधून द्यायचे एकदम घट.
मळून असं सुट्टा नाही
असं म्हणजे ते पातळ असं बिळबिळीत असं द्यायचं ना. आणि सकाळी बी तसंच, आदल्या दिवशी रात्री भिजत घालायचं आणि सकाळी द्यायचं मळून.
बरं, आता तुम्ही ते कशा पद्धतीने काय काय करता? सकाळचं अपडेट तुमची बैलांच्याकडे कशी असते? किती वाजता
सकाळी 5 वाजता पहिलं कुट्टीचं टप ठेवतो आम्ही. कुट्टी घातली तर नंतर रतीब देतो. बैल मग इथून बाहेर उन्हात नेऊन बांधतो आणि नंतर मग बैलांना परत एक एक टप कुट्टी. तोपर्यंत मग नंतर काय घालत नाही, पाणी पाजतो कम्प्लीट 11, 11:30 वाजता. पाणी पाजलं की परत एक टप कुट्टी घालायची, परत जी घालायची नाही, संध्याकाळी 6 वाजता आत बांधल्यावरच एक एक टप टाकायचं.
आणि रतीब मग कधी सकाळी?
त्याच्यानंतर संध्याकाळी 8 वाजता रतीब द्यायचं. रतीब दिला की मग ते बसतात बैल, मग नाही काय करायला लागत. सकाळीच उठल्यावर पहाटेचं चालू.
तर आता पहिलं कसं होत होतं, उठलं की कर्नाटकमध्ये चांगली बैल आहेत, मोठ्या मापाची बैल भेटतात. आता बाजार सर्वच चालू झालेत. पंढरपूरचा बाजार झाला, मोठी बैल काय कुठं नाहीत, फक्त बावधनमध्येच तुम्हाला बघायला गावतील. तर त्याचं कारण काय ते आपण चेअरमनला विचारू. तर काय कारण काय असं की कर्नाटकमध्ये आता बैल नाहीत, सर्व माणसं आपल्याकडे यायला लागली?
कर्नाटकचा माल सगळा पुणेवाल्यांनी नेलेला आहे. त्याच्यामुळं बैल आता मोठा कुठं सापडा, जिथं बैल मोठा सापडेल तिथं त्यांच्या भागातच बैल मोठा. तर नंतर सगळी बैल आता इकडं आले, त्यामुळं ते आपल्याकडे येऊ लागले बैल बघायला.
म्हणजे आता साधारण आपल्याकडे बैल मोठी अशी किती आहेत?
मोठी आपल्यात बैल आहेत की जवळजवळ 900 बैल असतील गावात.
आणि हजारी खोंड असतील बारकी पळाव.
हो. 500-700 खोंड असतील बारकी.
तर मित्रांनो, कशा पद्धतीनं बावधनकर बैलांचं संगोपन करतात ते तुम्ही पाहताय आणि आम्ही तुम्हाला दाखवण्याचा चांगला प्रयत्न करतोय. तर बैल नुसता मोठा घेऊन चालत नाही, त्याचं वेळच्या वेळ त्याचं निगा, चांगलं खाद्य, त्याला खुराक वेळच्या वेळ द्यावं लागतं. त्यावेळेस बावधनचा गाडा प्रत्येक बैल ओढत असतो. नुसता बैल 4 लाखाचा घ्यायचा, 5 लाखाचा आणि त्याला सकाळी खाया टाकायचं, त्याच्यावर संध्याकाळी नाही. त्यापेक्षा तसलं धंदा न केलेलं चांगलं. बैल जर पाळायचा असेल तर ह्यांना सांगितल्या पद्धतीचा रतीब, सांगितल्या पद्धतीचं त्याला धुणं, त्याला झुपणं, व्यवस्थितपणा हा पाहिजे. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद, आभार. असंच आम्हाला सहकार्य राहू द्या.
हा, होय, चालतंय चालतंय.
प्रधान अतिशय मोठं माप, देखना रुबाबी करारी बाणा.
बस सगळंच.
जोठेचा अडकले अलगूच.
वरती वरती सरळ.
सरळ वरती जायचं, पाणी टाकी तिथे.
याला नाही दे.
बेस्ट आहे पण बेस्ट.
थोडं काय करायचं?
एक नंबर जोड चालतोय. आडं येडं नाही, काय नाही, वादी धरत नाही, काय नाही, शिदं एक नंबर एका दोरीत. ही बैल आज विक्रमी खरेदी झालेली पुण्यामध्ये. तर साधारण त्यांना आपण एक प्रॅक्टिस म्हणून झोपून दाखवणार. एक लांबडी पट्टी आहे, साधारण एकर दीड एकरची पट्टी लांब आहे. तर ते आपण त्यांना झोपून दाखवणार आहे कशा पद्धतीनं बैल चालत्यात काय. अतिशय एक नंबर अशी जोडी एकसारखी चालते. आता आपण अवताला झोपून दाखवली, आता आपण गाडीला झोपणार आहे. कशा पद्धतीनं चालते ते बी दाखवायचे छान पद्धतीने. या.
पट्ट चिंता ज्ञान कुठं रावले? गेलाय त्याचा जोश. बैल लय शांत आला होता आता. नाही त्याची हाड बैल ऐकत नव्हता कोणाला.
बाजूसारखा. पुढंच पड.
हॅलो.
आता सर्वात मोठं माप म्हटलं तर हा एक बैल आहे वरदान म्हणून चेअरमनांचा, अतिशय मोठा धिप्पाड देखणा, लय मोठं माप. पहिलवानागत पटे आहेत त्याचे, अतिशय धिप्पाड आणि एक नंबर बैल असं.
तो बी पळावा, तो बी पळावा, एक जण त्याला घ्या, तो मार.
अरे सेम कासा उलट्या साईडला झाला.
नाही पण चप्पल बघतोय.
अहो सारं व्हिडिओ काढायची.
ऊसाच्या कळून मोठं काढवाळान.
पळू नको, असं नुसतं धरून नाही असेल तर तुला पाहिजे असं हे करत ठेव. लगेच ती हे.